नमस्कार मित्रांनो, मतदान कार्ड असणाऱ्या नागरिकांना 15,000 रुपये मिळणार आहे. ज्या ज्या नागरिकांकडे मतदान कार्ड आहे त्यांना आता 15,000 रुपये मिळणार आहे. मतदान कार्ड असणाऱ्या नागरिकांना केंद्र सरकारकडून एक योजना चालू झालेली आहे, ज्याच्या माध्यमातून म्हणजेच आता तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहे आणि हे पैसे 24 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. 18 वर्ष पूर्ण असणाऱ्या नागरिकांना पुरुष किंवा स्त्रीला 15,000 रुपये मिळणार आहे. जर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल तर तुम्हाला हा योजनेचा नक्की लाभ होणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी सरकारने कोणकोणते पात्र ठेवलेले आहे, याचा अर्ज कोठे करायचा आहे आणि या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, चला तर बघूया. ज्यांचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे, तसेच आम्ही आता 5 बँकेचे नावे सांगणार आहे. त्या बँकेमध्ये तुमचे खातं असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे मतदान कार्ड असलं पाहिजे. याच्या माध्यमातून तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहेत. कसे मिळवायचे ते आता मी सांगणार आहे. चला तर बघूया. 5 बँकेमध्ये खातं असणं गरजेचं आहे. तुमचे जर या बँकेमध्ये खातं असेल तर आनंदाची बातमी आहे आणि तुम्हाला मतदान कार्डमधून 15,000 रुपये मिळणार आहे. या योजनेसाठी काही अटी आहेत, काही 10 महत्त्वाचे कागदपत्र आहेत. ही जर कागदपत्र असतील तर तुमच्याकडे तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहे. मग याचा लाभ कसा घ्यायचा, चला तर बघूया. मित्रांनो, या 5 बँकामध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे. आजपासून पैसे वाटप सुरू झालेलं आहे आणि लोकांनी गर्दीसुद्धा केलेली आहे. या 5 बँकामध्ये झालेले आहे. ज्या लोकांकडे मतदान कार्ड आहे ते खुश झालेले आहेत. ज्यांच्याकडे मतदान कार्ड आहे त्यांनी नक्की या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेमध्ये तुमचे जर खाते असेल तर तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहे. पहिल्या बँकेचे नाव आहे पोस्ट ऑफिस बँक, दुसऱ्या बँकेचं नाव आहे भारतीय स्टेट बँक, तिसऱ्या बँकेचं नाव आहे बँक ऑफ महाराष्ट्र आणि चौथ्या बँकेचं नाव आहे बँक ऑफ इंडिया आणि पाचव्या बँकेचं नाव आहे बँक ऑफ बडोदा. या बँकेमध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला महत्त्वाची 10 कागदपत्र सांगणार आहे. जर तुम्हाला 15,000 रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर हे कागदपत्र असणं गरजेचं आहे. ही योजना केंद्र सरकारने काढलेली आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला देशातल्या सर्व नागरिकांना 15,000 रुपये मिळणार आहे. काही पात्र अटी, काही महत्त्वाचे 10 कागदपत्र आहे. जे नागरिक 18 वर्ष पूर्ण आहेत त्यांना या योजनेचा नक्की लाभ होणार आहे आणि काही नागरिकांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. 18 वर्ष पूर्ण पाहिजे, तसेच तुमच्याकडे मतदान कार्ड असणं गरजेचं आहे.
काही नागरिक, काही महिला हा सुद्धा 15,000 रुपयेचा लाभ घेऊ शकतात. कालपासून पैसे वाटप सुरू झालेले आहे. केंद्र सरकारने नवीन योजना काढलेली आहे. काही नागरिक पैसे घेऊन SMS दाखवत आहेत. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मतदान कार्ड असणं गरजेचं आहे. महिला किंवा पुरुष यांना या योजनेतून नक्की लाभ मिळणार आहे. मित्रांनो, अर्ज करायचा असेल तर ही महत्त्वाची 10 कागदपत्र असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे 10 कागदपत्र नसतील तर या योजनेचा लाभ मिळणार नाही. चला तर बघूया कोणते आहेत कागदपत्र. 10 कागदपत्र: मतदान कार्ड झेरॉक्स असणं गरजेचं आहे. आधार कार्ड झेरॉक्स KYC केलेली असणं गरजेचं आहे. पॅन कार्ड बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे पिवळे किंवा लाल रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. तुम्हाला जे 5 बँकेचे नावे सांगितलेले आहे त्यामध्ये एका तर बँकेचे खातं असणं गरजेचे आहे. तुमच्याकडे जमिनीचा सातबारा असणं गरजेचं आहे आणि पाच बँकापेक्षा एका तरी बँकेचे खातं असणं गरजेचं आहे आणि तुमचे उत्पन्न दाखला 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे आणि तुमची जमीन 5 एकरपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. या योजनेचं नाव आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र या योजनेचं नाव आहे. सर्व कुटुंबाला या योजनेचा नक्की लाभ होणार आहे. ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण आहे, ज्यांच्याकडे मतदान कार्ड आहे त्यांना या योजनेचा लाभ नक्की होणार आहे. तुम्ही जर या सरकारी बँकेमध्ये जर महिला बचत प्रमाणपत्र या योजनेचे नाव सांगितले तर तुम्हाला या बँकेमध्ये 2 लाख रुपये गुंतवायचे आहे तर तुम्हाला 15,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि ते 2 लाख रुपये तुम्हाला 75 रुपये टक्के व्याज येणार आहे आणि तुम्हाला म्हणजेच 15,000 रुपये मिळणाराचा लाभ होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.